आला का? तो म्हणे ईश्वर काय म्हणला काल अरे तो सोडायला गेला होता. नाही, ईश्वरचा फोन आला मला.
birthday gift पप्पांकडून.
सोडायला गेला होता.
फ्रेश आहे ना? कोणता मासा आहे हा?
मांगूर.
जिवंत आहे? बापरे.
कोणता आहे?
मांगूर.
मांगूर.
किती मोठा आहे.
हे आणि बाजूला.
फिश घ्यायला आता आम्ही आलो इकडे. पप्पांनी कोणते कोणते सांगितले? कोळंबी, सुरमई. सुरमई.
सगळे घेऊन या म्हणे, जेवढे जेवढे मारायचे.
सुरमई पण 1000 रुपये किलो आहे. हो, उडतोय किती मासा. जिवंत आहे तो, है ना? फ्रेश आहे ना?
माल आज माल 1 किलो ना.
1 किलो कोळंबी. हे कुठून येतात मासे सगळे? कुलाबावरून.
आणि तुमचं हे कसं आहे ट्रान्सपोर्टचं, म्हणजे स्वतःचं आहे का?
ट्रान्सपोर्ट होत नाही, मित्राची गाडी राहते, इथून आम्ही जातो गाडी.
मग तुम्ही स्वतःच जाता ना घ्यायला?
स्वतः होते दर दिवस दिवसाआड जावं लागतं माल आणायला.
आपल्याकडे आहे का डिमांड?
काय
डिमांड आहे याला? जाते का विक्री होते जास्त?
होतं ना, जाता ना लोक खाता ना.
आपल्याकडे जास्त कोणते मासे चालतात?
इकडं सध्या बांगडा, वाम, काळी वाम, पिवळी वाम, कोळंबी, पॉपलेट वगैरे, ओले बोंबील.
ओले बोंबील जास्त. तिकडे पुण्याला गेलो होतो ना आम्ही, एवढे प्रकारचे मासे आणि डेली सेल होतात एवढे. तिकडे खाणारे पण जास्त आहे.
आपल्याकडे बी सगळ्या प्रकारचे राहतात.
हा ना.
मुंबईची जेवढी मच्छी राहते सगळी इकडे राहते.
हा ना.
हां, तेवढंच एक होलसेल दुकान लावलं आहे आपण.
हां,
माल आम्ही स्वतःच आणतो आणि स्वतःच.
सगळं स्वतःच करता.
सगळे बॉक्स मुंबईचे आहेत.
या कोळंबीमध्ये प्रकार पण राहता ना? ही व्हाईट आहे ना?
ही व्हाईट कोळंबी, लाल येते, लाल पण आहे ना आपल्याकडे.
लाल पण येते ना एक? लालचा काय रेट आहे?
लालचा हिचा निचा रेट सेम आहे, फक्त फरक काहीच नाही.
मग काय फरक आहे?
फक्त ती ही याच्यामध्ये राहते, ती समुद्राची राहते ओरिजिनल.
अच्छा,
हां, आणि ही ना ही पालन केलं राहते, ही वाढवलं राहते. तसं पोल्ट्री फार्मच्या पोटऱ्या वेगळ्या राहतात, कोंबड्या वेगळ्या राहतात आणि गावठी कोंबडी वेगळी राहते, तशी राहते.
हा हा.
मी लाल ओरिजिनल राहते समुद्रातली,
ओरिजिनल ते समुद्राच्या राहतात स्पेशल.
ती पण आहे का आपल्याकडे?
हां, ती पण ती डायरेक्ट आपल्याला सोलून भेटते डायरेक्ट, तिथं सोलून घ्यावं लागतं.
नाही, ती घ्यायला पाहिजेत. <laughs> तिलापिया 160 रुपये किलो. त्यांनी कोळंबी छान फ्राय हे करून दिली, साफ करून दिली, चांगले साफ करून दिले.
मस्त चिरा मारून देत्या, धुवून देत्या.
दिली का पिशवी डबल? आम्ही घेतली आता 1 किलो कोळंबी आणि 1 किलो तिलापिया. कोळंबी फ्राय करायची भाजी. आत्ता आलोय आम्ही घरी आणि आमच्या आधीच हे घरी आले. त्यांना सरप्राईज द्यायचे, त्यांना माहीत नव्हतं. आता सरप्राईज देऊ. चला तर गिफ्ट देऊया, सरप्राईज.
कुठे गेले बघ बाप्पा.
होते बाकीचे सगळे.
हो.
नाही, काय करणे, सगळे बरोबर वीरा उठल्यावर आले.
हम्म.
विरा किती वेळ झोपली?
है ना?
आम्ही किती वेळचं गेलोय ना, 2-3 तास झाले.
मग याच्यात झोपली, मग नंतर बाहेर येऊन झोपली.
आपण किती वाजता गेलो सिद्धू?
एक वाजता.
नाही नाही, 2ला गेले.
नाही.
नाही, 2 वाजता ते हे सिम हे झालं.
हा.
आम्ही
झालं का चालू?
1ला.
1:30ला गेलोय. नाही झालं,
एक का 1:30 वाजता गेले.
नाही झालं काम.
नाही.
नाही.
का बरं?
सिम ते बोलले 2 तासाने चालू करा. मग 4 वाजता आम्ही चालू केलं, पण ते ॲक्टिवेटच होत नाही. ते म्हणे 2 दिवसांनी या, रिक्वेस्ट पाठवली, 2 दिवसांनी जर चालू झालं तर ठीक आहे, नाहीतर मग दुसरं. पप्पाला म्हण, पप्पा डोळे बंद करा,
पप्पा प्लीज डोळे बंद करा, मी रिक्वेस्ट करते.
ते
डोळे बंद,
काय झालं, काय झालं? इथं बरं. बरं, राहिलं.
डोळे बंद करा.
डोळे बंद का?
डोळे पप्पा, पप्पा डोळे बंद.
ए बापांना काय भेटणार आहे पाहिलं नाही? हा बरं, हा ठीक आहे, ठीक आहे.
मम्मी ये पटकन. पप्पा डोळे उघड, उघडू.
बाबांकडून गिफ्ट.
हं. अरे बापरे, अरे बाप.
ए बापांना फोन घेतला,
बाबांकडून गिफ्ट या तुमच्यासाठी.
Thank you, thank you. काय काय, बापरे, अरे बापरे, विवो पण 5G आता रेंज येईल.
फोन आलाय. दे.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
आता 5Gची रेंज भेटेल तुम्हाला unlimited शिवाय.
राणीच आहे.
आम्हाला दर्शन घेऊ द्या. एवढं मोठं गिफ्ट दिलं,
आता तुमच्या हाताने खोला बरं
thank you.
माझं काही नाही, मी फक्त आणण्याचं काम केलं.
असं आहे का?
पप्पा.
Thank you.
माझं काही नाही, मी फक्त आणण्याचं काम केलं.
हा, काय ते सांगण्याचं काम.
मी पैसे कमवले का मग मी माझं गिफ्ट देते.
अरे बाप,
ते काय माहिती ह्या जन्मात पूर्ण होतं का नाही. होईल होईल.
thank you, thank you.
आपले यूट्यूबवाल्यांनी चांगला सपोर्ट केला तर होईल, है ना?
छान.
हा,
पुढच्या वर्षीच तुम्हाला माझ्याकडून गिफ्ट भेटेल.
मागून तर बघा कॅमेरा.
अरे बाप, छान छान छान, मस्त आहे.
कसा आहे फोन, आवडला का?
एक नंबर.
आम्ही 3 तास गेलो होतो फोन घ्यायला.
चार्जर
ना जेवण करता. आपण जेवलो नाही सुद्धा अजून, आम्ही जेवणच नाही केलं.
हा.
संध्याकाळी जेवा. हॅलो.
मग ऑन तर करा,
बघा ना, करा ना ऑन.
त्याच्यात कार्ड टाका. हा, नाही ते करावं.
ठेवताय कशाला आता, ऑन करा तुमचा फोन.
ऑन करा.
Smart watch.
Yes, smart पप्पा.
साहिल म्हणतो दीदी त्याची तुम्हाला काय देणार आहे, इयरबड देणार आहे का स्मार्ट वॉच देणार आहे? म्हणलं घे तुला जे घ्यायचं.
सगळं घ्याय, सगळं घेऊन टाका.
त्याला म्हणलं दोन्ही तुलाच घे.
त्याच्यावर मिळालं का ते?
त्यांची त्यांची स्कीम होती, ते असे
स्कीम होती का?
हो बाबू,
देतात Sony mobile.
Thank you, thank you.
किती भारी आहे.
छान, मस्त.
तो काय
तो होता का तिथं?
स्मार्ट वॉच दे पप्पा.
तो नाही नव्हता.
आता ते याला कनेक्ट करायचं, तुमचं सिम टाका आधी याच्यात.
सिम टाकायचं.
मग पप्पा कसं वाटलं?
छान एकदम.
इयरबड्स पण तुमच्यासाठी. न्यू काढू.
ते सिम दे टाकून त्यांना सिद्धू.
हा,
कुठे तो फोन कोणाचा आला होता?
तो फोन घे.
स्विच ऑफ झाला असता मग.
हे दाखव तो फोनचा बॉक्स.
स्विच ऑफ झाला ना?
बॉक्स.
बरं, आता नवीन फोन तुम्हाला. 60.
पप्पा, याच्यातून किती पर्सेंट चार्ज आहे किती?
अरे बा.
काढ ते नंबर वगैरे पण याच्यावर.
आता फक्त एकच.
भरपूर फोन बघितले, मग शेवटी हा घ्यायचा तो घ्यायचा.
हम्म.
मग साहिलला फोन, साहिल लग्नात होता, मग तो तिकडे मोबाईल सर्च करायचा.
हम्म.
मग असं करता करता फायनल
हा.
हा.
हाच विवोच घेतला.
हम्म.
दोन ऑप्शन होते, रिअलमी आणि विवो. आता रिअलमी तुम्ही वापरलाय, विवो तर मी वापरतेच आहे, पण ते बोलले विवो चांगला आहे.
हां.
ते म्हणले बेस्ट सेलिंग चालू आहे याचं आणि रिअलमीपेक्षा ठीक आहे.
हम्म. बर.
म्हटलं मग आता.
तुम्ही सगळ्यांनी एवढा विचार करून घेतला म्हणलं चांगलंच असतं.
हा,
आपण काही फोनचा विचार करत नाही, पण एकदम छान.
हो, त्यांना तेच म्हटलं, माझा नवरा काय एवढा डिटेलमध्ये विचार नाही करते, म्हणजे याची क्वालिटी अशी तशी आहे, त्याचा फोन असा आहे, त्याला झूम होतं.
हां.
म्हटलं त्यांना ते काहीच काम, त्यांना फक्त फोन आले गेले आणि थोडे व्हिडिओ चांगले असले तरी बस.
हे फोटो भारी आहेत.
साहिलचा फोन येतोय, घ्या बोला त्याच्याशी, तो विचारत असन.
बाय.
22 27
27,
मग हॅपी का?
51
येस.
57,
येस.
कसा आहे पप्पाचा mobile?
50
50.
मस्त.
31.
आम्ही दुपारी 1:30 वाजता गेलो, आता आलो घरी, दमलोय खूप.
आपण तुला जात.
आणि हे बघा, तिथे अजून एक गोष्ट घेतली मी, ट्रायपॉड.
फॉरवर्ड पासवर्ड झाला.
आता
डिजिटेकचा ट्रायपॉड घेतला 1800 रुपयाचा, 5 फूटवाला.
पप्पाला mobile घेतला, स्मार्ट वॉच घेतला आणि इयरबड घेतले.
आता इथे चालू आहे त्यांचं mobile इन्स्टॉलेशन. आणि आता मग तिकडे मम्मीचा फोन आला होता, मम्मीने बोलवलंय.
एक मिनिट. ते दुसऱ्या फोनला येतो. हा कोण आहे?
तर आता आम्ही तयारी करून सगळेजण चाललोय मम्मीकडे.
बघ ना मग.
ये.
चला आता तयारी करतो आणि तिकडे जातो, चहा वगैरे घेते. आणि मस्त आहे ट्रायपॉड, खूप छान आहे ना, क्वालिटी मस्त आहे. ट्रायपॉड पण भेटला.
चार्जिंग लाव, चार्जिंग लाव, चार्जिंग लाव.
आम्ही याला गेलो होतो सिन्नर मोबाईलला,
मस्त लगेच नव्हतं टाकायला लागत बरं का चार्जिंग. ते तो नाही त्याचा चार्जिंग दुसरा घ्या.
सोनी सोनी mobile.
ते त्याला गुगल प्लेला का बरं आला
प्ले स्टोअर हे करत होतो.
बघू, मी बघते काय झालंय. तुमचं आधी ना ईमेल ID टाकावं लागेल, मग ते सगळं ऑन होतं गुगलला. मग सगळे ॲप आणि ते सगळं ऑन होईल. चला आता मोबाईलमध्ये सगळं टाकायचंय, सिम कार्ड वगैरे. सिम कार्ड टाकलंय, पण आता बाकीचं इन्स्टॉलेशन चालू आहे. चला आता चहा वगैरे घेते आणि मग नंतर भेटूया निमगावला. तर आज मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आम्ही जाणार होतो मम्मीकडे, पण आत्ता प्लॅन कॅन्सल झाला, कारण की रात्र पण झाली होती. मग म्हटलं आज नको जायला, तर उद्या जाणार आहे आम्ही मम्मीकडे. आणि आज मी जसं कोळंबी आणि मासे घेऊन आले, तर आता आम्ही स्वयंपाक करतो. आणि मम्मीकडे उद्या जाणार आहे, तर मग तिकडचं कसं birthday celebration होतं आहे ते मी तुमच्यासोबत उद्या शेअर करते. आणि मम्मीने त्यांच्या घराचं काम पण करायचं काढलं आहे, जरा थोडंसं रिनोव्हेशन चालू आहे, त्यामुळे मग म्हटलं आज ते दिवसभर कामात पण होते, म्हटलं आपण आज आज कॅन्सल केलं, कारण की यायला पण खूपच रात्र झाली असते, रात्रीचे 11-12 वाजले असते आणि थंडी पण इकडे खूप आहे, प्रचंड थंडी आहे. म्हटलं मग आता कॅन्सलच करूया. मग आता आम्ही मम्मीकडे उद्या जाणार आहे, मग उद्या मी तिकडचं तुमच्यासोबत व्लॉग शेअर करते, तो पण याच व्हिडिओमध्ये अटॅच असणार आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ आज आणि उद्या असं दोन मिळून दोन्ही भागांमध्ये असेल. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि उद्याचं पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, प्लस मम्मीचं घर पण दाखवेल. ओके, आता मी स्वयंपाक करते आणि मग दाखवते आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं आहे ते.
पप्पा, तुम्हाला birthday गिफ्ट.
अरे वा, thank you thank you. बापरे, thank you.
Welcome.
Basmati तांदूळ.
स्पेशल नवऱ्याला सगळं स्पेशल पाहिजे.
माझी तर लई साखर लागली. बाय असल्या तरी साखर.
धर ग. हो, तू पड का पप्पाच्या पाया. मीरा, पप्पाला नाही ओवाळायचं का?
पप्पा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण हो.
मला राष्ट्रपती व्हायचं.
काय नका हो, बस. वीरू, कुठे चालली तू?
ती पाहिजे तिच्या
गावात. गावाला चालली मामाच्या
कोणाकड?
मामाच्या गावाला. कशाला चालली? असंच. पप्पाचा birthday आहे ना आज? तुझा आहे? बरं, तुझा birthday करू आपण. हा. हम्म. इथं ऊन आहे, मागे सरक ना बाबा जवळ. आम्ही निघालोय आता निमगावला. मम्मीनी आणि सुशांत साहिलनी फोन केला होता, जावयांचा वाढदिवस तिकडे साजरा करायचा आहे. तर तुम्ही म्हणाल काल birthday होता आणि आज का साजरा करायचा आहे? तर त्यांचा ॲक्च्युअल birthday आज असतो. म्हणजे काल डॉक्युमेंटली आम्ही काल सेलिब्रेट करतो आणि ओरिजिनल birthday आज असतो. म्हणजे दोन दोन दिवस birthday असतो. आणि घरी तिथे सेलिब्रेशन काही करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मग मम्मीने त्यांनी बोलवलंय तिकडे. आता तिकडे निघालोय. तर आजचा दिवस दुसरा आहे. काल 26 तारीख होती, आज 27 तारीख आहे. आम्ही चाललोय आता निमगावला.
आणि काल पण हे ड्युटीवर होते आणि आज पण चालले. आता आम्हाला तिथे सोडवणार आहे मम्मीकडे आणि तसेच तिकडे पुढे त्यांची मीटिंग आहे, ती अटेंड करणार आहे आणि त्यानंतर मग घरी येतील. तर आत्तू आली आहे, इकडे मामा आहे. मामा पहिल्यांदा बसले ना गाडीत. <laughs> मागे ओझरला गेलो त्यावेळी पण तेव्हा बसायचं राहूनच गेलं. मग कशी जावयांची गाडी?
एकदम छान.
चांगली चालवतात.
मग.
मामा कशी चालवता गाडी? चांगली का? हा, वीरा बघा, वीरा आल्यापासून बाबांना काही सोडलं नाही तिने. आणि परीने आज सुट्टी घेतली शाळेची. सरांना फोन करून सांगितलं का?
नाही.
अरे.
फोन करून सांगा. तर चला आता आम्ही पोहोचू, आता आलोच आहे जवळ. मग घरी गेल्यानंतर दाखवते. आणि तुम्हाला मी काल जसं सांगितलं की म्हणजे माझ्या माहेरी घराचं रिनोव्हेशन झालंय, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. मस्त, म्हणजे आम्ही पण तेच बघायला चाललोय, घरामध्ये काय काय बदल केले ते. दोन्ही पण birthday पण होईल आणि घर पण बघणं होईल असं.
हो.
आणि संध्याकाळी परत येऊ. ओके. आणि आतून ते तिकडून तसेच जाणार आहे ओझरला. आम्ही परत येऊ घरी आणि आतून ते तिकडे त्यांच्या घरी जातील. आणि पप्पा आणि सिद्धू पाठीमागून येत आहे बाईकवर, आम्ही पुढे आलोय. तर चला आता भेटूया निमगावला माझ्या माहेरी बड्डेला.
कसं छान छान पाहिजे ना. हं? कोणाचं घर आहे का? मामाचंच आहे ना? बदललं ना? दुसऱ्या घरात आलो आपण. बस. वेरू दुसऱ्या घरात आलो. काय मग?
उरेल नव्हता.
ते तेवढं बरोबर चालतं काय काय.
मस्त मस्त मस्त. मला एकदम असं नवीन नवीन वाटतं,
एकदम भारी झालं.
भारी वाटतंय.
अगं रात्री लय सुंदर दिसत दिवसापेक्षा.
ते लाईट चेंज वाले आहे ना?
नाही नाही.
एकच घेतली का?
नाही, ते आहे थोडे दुसरे कलर होते पाहिजे.
हा मग आहे ना, बटन चेंज होतात.
हा.
फॅन सफेद लावायचा होता ना.
कसं आहे घर?
हा.
मस्त मस्त मस्त.
दुसरा.
हा, हे बघ, असा कलर होता पाहिजे.
घरातले चेंजेस मस्त झाले. विरू कसं आहे घर? नवीन घर आहे ना आईचं? आता नवीन घर झालं.
कसं आहे सांग ना.
नाही, आपण नवीन घरात राहायला आलो.
ही वॉल काय इकडे काय इकडे कलर दिला ना? हा
हा पाय ना.
हे बघा घरातले चेंजेस मस्त वाटतंय आता घर पण.
ते कलर जरा.
भांडे तरी लख्ख लख्ख करू राहिले सगळे
मग ये पाय ना, हात पाय कर झाला सुजला पाय. इड मग ये डबे, सगळं
भांडे घासून.
हे का इकडे आणून झाले.
कलर हाच आवडला का तुम्हाला?
हा.
अगं
ते सुशांतला आवडला.
याने ना रूम हे होत जरा, म्हणजे मोठा वाटतो आणि ब्राईट कलर आहे ना तो.
हा हा. तो म्हणजे आता लगेच आता पडेल, नंतर फिका पडेल, उपयोग नाही याचा, कायम राहतो हा.
मग नवीन घर काय ग, कसं वाटतंय आता? आता फ्रेश वाटतं ना? मला तर खरं फ्रेश वाटतंय आता. पहिले आलं ना एकदम असं हे वाटायचं, आता फ्रेश फ्रेश वाटत.
हे इकडून रस्ता झाला. हे बाय रस्ता झाला आता.
याचा पण हाच कलर आहे.
ए,
इकडची भिंत आहे ना, तिथं ब्ल्यू कलर द्यायची निळा.
ते उभे वाटत.
कुठं? तुम्ही नाही का म्हणे तिथं डिझाईन करा.
हा हा.
तिथं निळा कलर द्यायचा बाकीचं.
अजून काम चालू आहे इकडे.
तिकडे निळा आहे बाई. थोडा म्हणजे मिक्सर आहे ना, पूर्ण निळा नाही.
ते पडतंय अंगावर तर.
हे चल.
पाहुण्यांना भेटले का जावई?
छान वाटतंय.
हे इकडे घेतलं का?
हा. अजून चालू आहे आता, पाहू जिकडं तिकडं जसं जसं वाटलं तसं तसं.
हम्म.
चला, ते गेले आता मीटिंगला, येतील नंतर.
खिडकी खोल ना म्हणजे सर. हा.
किती वेळ काय माहिती आता मीटिंग त्यांची.
हे बदलायचे आहे.
बस हे एकाच रूमला गेलंय ना, दुसऱ्या करायचंय.
विदू आला तू शाळेतून? मॅगी खाताय का? तू किती वाजता गेला होता शाळेत विधान? विधान, तुला माहित नव्हतं आम्ही येणार आहे? माहिती होतं तुला? हा का?
या काय तुम्ही करता ते सगळ्यांचे.
नाही, पण आता मी मोठा आहे.
इकडे बसा.
कोणाचा birthday वीरा? केक कापायचा आहे.
लगेच ताटात काढून आणा. लगेच काढून आणा.
कधीपासून सुरू झालं खाणं. ते मला मला कोणी म्हणू ना म्हणू. विरू मामाने आणले समोसे. कसे? केक भारी आहे ना?
धर तुला 100.
मला कशाला?
धर.
चला, आता झालंय birthday celebration आणि इकडे
मी खाऊ?
चटणी आता.
चालू आहे आमची समोसा पार्टी.
नको, चटणी नको.
पहिले मी गाईडला जाते.
मस्त बरं का आपलं.
छोटासा birthday.
खाय तिच्या पडतो उचलून घेतलं.
आम्हाला काहीच नाही, नाश्ता तर झाला ना.
हा, मी काय जेवण.
बल्ब नंतर लावतात.
म्हणजे तुम्ही तिकडं
बसून घ्या डायरेक्ट सगळं आता मध्ये.
चला, बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय बाय. खाली पाय. बाय.
विधान चल येतं का?
पहा बरं, थांबल्याचा फायदा असा झाला का रात्रीचा लुक पण तुम्हाला दिसून गेला.
घराचा.
काय बाहेर लोकच ते कर का बाजूला.
हे सगळं ठेवलंय का मध्ये?
बाहेर सगळं.
काय हे राहिले तांदूळ.
चला चला चला. थांब, मी ते मागे घेऊन बसते. केक आणि समोसा घेतलाय.
मम्मी मामाला.
काही ठेवायचंय का?
नाही नाही.
मम्मी मामाला.
बस.
मामाला नाही.
त्या रेग्युलर पंच पेक्षा बूट स्पेस पण जास्त आहे.
हम्म.
मामाला पण बुद्धी. मामाला.
तुला बसायचं?
थांब थांब, येऊ तुला, थांब. ए रान, थांब सर.
धरा ते.
Bye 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 bye.